नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज रंगपंचमी आहे. सगळ्या ठिकाणी उत्साह दिसतोय. रंगाने लोकांचे चेहरे रंगलेले आहेत. कोणाच्या हातात पिचकारी आहे, कोणाच्या हातात एन्जॉयमेंट करतायत लोक, आनंद साजरा करतायत. पण त्याच वेळेला कुठेही चुकीच्या गोष्टी घडू नये, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांचा ठिकठिकाणी बंदोबस्त लागल्याचं पाहायला मिळत आहे. आत्ता मी बरोबर बोळींज नाक्याच्या अगोदर आहे आणि या ठिकाणी पोलिसांकडनं केसेस सुरू आहेत. एक आपण तिकडे ओल्ड कॉलेजजवळ live केलं, त्याच्यानंतर इकडे बॅरिकेडिंग करून पोलिसांनी कारवाई सुरू केलेली आहे. आणि जर बघितलं तर आता ही एक मशीन आहे, ज्या मशीनवर कळतं की किती दारू एखाद्याने पिलेली आहे. त्याची ब्रेथ अनालायझर मशीन याला म्हणतात. आणि 3 जणांवर, दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या 3 जणांवर आतापर्यंत कारवाई केलेली आहे. ही मशीन आहे आणि त्यांचा चेहरा मी दाखवत नाही कारण कोणाला वाईट वाटू शकतं. जर बघितलं आपण तर इकडे स्वतः अधिकारी आहेत जागेवरती आणि बॅरिकेटिंग करून इकडे या ठिकाणी कारवाई पोलिसांची सुरू आहे. आतापर्यंत जवळजवळ 15हून अधिक केसेस केल्या आहेत. ट्रिपल सीट, लायसन्स नसणं, रॅश ड्रायव्हिंग वगैरे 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 जे काही कलमं आहेत त्या सगळ्याच्यामध्ये आतापर्यंत पोलिसांनी 15हून अधिक केसेस पोलिसांनी इकडे केलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये ड्रंक अँड ड्राईव्हच्या 3 केसेस आहेत, ड्रंक अँड ड्राईव्हच्या 3 केसेस आहेत आणि 15 इतर केसेस आहेत. अशीच नाकाबंदी पुढे ओरंडा नाक्याला चालू आहे. आणि या ताई आहेत, पोलीस ताई आहेत या, हॅपी होळी. आणि त्या चलान करण्याचं काम करतात आणि पोलिसांचा बंदोबस्त सगळ्या ठिकाणी आहे. कुठेही खरं तर दारू पिऊन गाडी चालवल्यानंतर ट्रिपल सीट, डबल सीट गेल्यानंतर अपघात होण्याची त्या ठिकाणी शक्यता असते. त्यामुळे पोलिसांकडनं ही कारवाई करण्यात येत आहे. आणि जर बघितलं तर आतापर्यंत किती केसेस झाल्या आहेत?
होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
होळीच्या शुभेच्छा.
27, 27, 27.
27 केसेस ड्रंक अँड ड्राईव्हच्या 2 आणि बाकीच्या मिळून 27 केसेस. त्याच्यामध्ये काय काय आलं?
Triple seat, without licence, mobile talking.
ठीक आहे, ट्रिपल सीट, त्यानंतर विदाऊट लायसन्स आणि गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलणं, अशा 27 केसेस इकडे आतापर्यंत करण्यात आल्या आहेत आणि संध्याकाळपर्यंत या केसेसची संख्या वाढणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनीच गाडी चालवताना काळजी घ्यावी आणि खास करून मी पुन्हा ही मशीन दाखवतोय की ब्रेथ एनालायझर मशीन आहे.
हे ड्रिंक अँड ड्राईव्हची केसेस.
ड्रिंक अँड ड्राईव्ह ही पावती आहे आणि ही मशीन आहे आणि दारू पिऊन गाडी चालवल्यानंतर या गाड्या जमा केल्या जातात.
ते आता केली ते द्या. नाही, आता आता
परत अपडेट घेऊन येतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.